नमस्कार, कशा सर्व? मस्त ना? आज मी तुमच्यासाठी घेऊन आलोय मराठी दिनदर्शिका, मराठी कॅलेंडर. तर मराठी कॅलेंडर म्हणजे काय? तर आज आतापर्यंत आपलं जे युग आहे ते युग आपल्याला जानेवारी, फेब्रुवारी, मार्च अशा पद्धतीने संभाषण करत असतं. पण आपण नेमकं मराठी लोक मराठी दिनदर्शिकेला विसरून जातात. आता गा गावच्या ठिकाणी जर लग्न कार्य तुम्ही पाहायला गेलं तर त्या ठिकाणचे वरिष्ठ लोक असतात, ती काय बोलतात की माझ्या मुलाचं चैत्रमध्ये लग्न आहे, ज्येष्ठामध्ये लग्न आहे, अशा पद्धतीने बोलायचं. हे आपल्याला लगेच लक्षात येत नाही, कारण आपण शाळेत जोपर्यंत प्राथमिक शाळेत होतो हे आपल्याला लक्षात राहत होतं, पण सर्वांचे हे महिने लक्षात राहत नाही. तर त्या त्या संदर्भामध्ये मी एक छोटीशी संकल्पना तयार केली, ते म्हणजे मला मराठी दिनदर्शिका. तर मराठी दिनदर्शिका काय आहे ते बघा. हे अशा पद्धतीने आपण मराठी दिनदर्शिका बनवलेली आहे, जे आपण कुठेही ठेवू शकता. याच्यातनं आपल्याला दिसत नसेल तर मी प्लास्टिक काढतो त्याचं. हे आपण कोणत्याही ऑफिसमध्ये म्हणा, आपल्या घरी म्हणा, की कोणी असे प्रमुख पाहुणे आले तर आपल्या घरी पाताशाने तेही खुश होतील, अशी एक संकल्पना तयार केलेली आहे मी. हे बघा, अशा मराठी महिने येतात, चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, अशा पद्धतीत. म्हणजे याच्यामध्ये काय दाखवलंय आपण की ज्या ज्या महिन्यामध्ये कोणते सण आहेत तेही याच्यामध्ये कृतीमध्ये आपण उतरवलंय. भाद्रपदमध्ये गणपत गणेश गणेश गणेशांचं हे येतं, श्रावणमध्ये काय येतं, वैशाखामध्ये काय येतं, ज्येष्ठामध्ये, हे सर्व अशा पद्धतीने आपण महिने. आणि त्याच्यासाठी आपण स्टँड सुद्धा तयार केलेला आहे. अशा प्रकारे एक स्टँड आहे, हे बघा. आता मी तुम्हाला दाखवतो अशा पद्धतीने हा स्टँड मी तो ठेवला आणि अशा पद्धतीने ठेवला, खूप सुंदर असं दिसतं हे. अशा पद्धतीने आपण ठेवू शकता. जर का आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा, माझ्या Mahendra Ghadshi या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑर्डरसाठी मला संपर्क करू शकता. माझा संपर्क नंबर आहे eight zero nine double seven six nine zero double six. धन्यवाद.